मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर येथील शेकडो युवा कार्यकर्त्यांनी संभाजी आरमारच्या डॅशिंग कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत संभाजी आरमारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मंद्रुप येथे मोठ्या जल्लोषात संभाजी आरमारच्या शाखेचा उद्घाटन सोहळा संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाला. सोलापूरहून शेकडो कार्यकर्त्यांसह गाड्यांचा मोठा ताफा घेऊन आलेल्या श्रीकांत डांगे यांचे मंद्रुप येथे फटाक्यांच्या आतषबाजीत, हलग्यांच्या कडकडाटात, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. शाखेच्या नूतन शाखा प्रमुखपदी ओंकार झेंडेकर, उपशाखा प्रमुख कल्लप्पा वाघमोडे, सचिव आकाश बुरगुडे, संघटक वासुदेव नाटीकर, खजिनदार रवी वाघमोडे यांची निवड करण्यात आली. शाखा फलकाचे अनावरण झाल्यानंतर मार्गदर्शन करताना श्रीकांत डांगे यांनी ज्याप्रमाणे 18 पगड जाती, 12 बलुतेदारांचा विश्वास शिवरायांनी संपादन केला होता, तोच विश्वास संभाजी आरमारने मागील 16 वर्षांच्या कामाच्या जोरावर संपादन केला असून मंद्रुप भागातील युवा वर्गाला सोबत घेऊन परिसरातील जनतेच्या रोजच्या जगण्यात प्रगती साधण्यासाठी संभाजी आरमार अहोरात्र कार्यरत राहील असा मनोदय व्यक्त केला. या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, दक्षिण तालुका प्रमुख ज्ञानेश्वर डोंबाळे, शिक्षण संघटना प्रमुख अजिंक्य पाटील, उपशहर प्रमुख रेवण कोळी, युवा सेनेचे अर्जुन शिवसिंगवाले, उद्योजक महेश घोडके यांच्यासह संभाजी आरमारचे कार्यकर्ते व मंद्रुप ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या महत्त्वाच्या गावामध्ये संभाजी आरमारच्या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले संभाजी आरमारचे सर्वच पदाधिकारी, या शाखेचे सर्व नवीन पदाधिकारी, कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो, तुम्हा सगळ्यांचं सर्वात प्रथम मी संभाजी आरमारच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. संभाजी आरमार मागच्या 16 वर्षापासून काय काम करते याची तुम्हाला सगळ्याला जाणीव आहे आणि ती जाणीव असल्यामुळं संभाजी आरमारच्या कार्याची महती आणि माहिती तुमच्यापर्यंत योग्य रीतीने पोहोचलेली असल्यामुळे तुम्ही आज स्वयंस्फूर्तीनं संभाजी आरमारची शाखा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज 16 वर्ष झालं संभाजी आरमार काम करते. तुम्ही वेगवेगळ्या संघटना बघितल्या असतील, राजकीय पक्ष बघत असाल, तर आजची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही राजकीय नेत्याला, अगदी आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, त्याला माणसं गोळा करायची असतील तर काय ना काय आमिष दाखवावं लागतं. मात्र 16 वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं काम करणाऱ्या संभाजी आरमारच्या शाखा उत्स्फूर्तपणे उघडल्या जात आहेत, कारण आपल्याकडे दाखवायला आमिष एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आमिष या सर्वसामान्य माणसाला आहे, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा ताकदीनं उभा राहणार आहे, याची मला खात्री आहे. आता तुम्ही निवडणुकीचा उल्लेख केला. आजपर्यंतच्या 16-17 वर्षाच्या वाटचालीमध्ये संभाजी आरमारनं थेटपणे कधी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला नव्हता. मात्र आताची परिस्थिती बदलली आहे. आज आपल्याला कामं काही करून घ्यायचे असतील, छोट्या मोठ्या कामाला संघर्ष करायला आमदारापेक्षा संभाजी आरमारचा साधा कार्यकर्ता खंबीर आहे. जिथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला त्रास होतो, अशा रस्त्यावरच्या लढाईमध्ये मी छाती ठोकपणाने आधी म्हणजे एकदम आत्मविश्वासाने सांगतो की भल्या भल्या राजकीय पक्षाला जमणार नाही अशी रस्त्यावरची लढाई लढण्याची ताकद संभाजी आरमारच्या प्रत्येक मावळ्याच्या मनगटामध्ये आहे. मात्र हे सगळं करत असताना कायदेशीर मार्गाने काही मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्याव्या लागतात आणि त्यासाठी एखाद्या कुठल्या तरी माणसाच्या पक्षाच्या पाठीमागे जाणं आपण गरजेचं आहे आणि तो पक्ष म्हणून आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मदत केली आणि येणाऱ्या काळामध्ये मंद्रुप भागातील काही प्रश्न असतील, दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रश्न असतील, युवकांचे चांगले काही प्रश्न असतील, तर ते सोडवून घेण्यासाठी आता आपण हक्कानं या भागातील लोकप्रतिनिधीकडे जाऊ शकतो. आधी जाण्यामध्ये आणि आता जाण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता त्यांच्या विजयामध्ये तुमच्या माझ्या मतांचा देखील मोलाचा वाटा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून करून घेणाऱ्या कामावर देखील आपला हक्क आणि अधिकार असणार आहे. आता उपकाराने काम होणार नाही, तर हक्काने काम होणार आहे आणि ही सगळी कामं करून घ्यायची जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. आपल्या या भागातील वासुदेव असतील, ओंकार असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच दिवसांपासून संभाजी आरमारची शाखा या भागामध्ये काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता तुम्ही शाखेचा बोर्ड लावलाय, खऱ्या अर्थानं आता काम सुरू झालंय. नुसतं झेंडा लावून चालत नाही, तर संभाजी आरमारचा विचार या मंद्रुप गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. संभाजी आरमारचा विचार म्हणजे काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो संभाजी आरमारचा विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं होतं? जाती धर्माला गाडून महाराष्ट्र धर्माच्या स्थापना करून पवित्र भगव्या झेंड्याखाली हिंदवी स्वराज्याची निर्मिती करण्याचा संकल्प सोडला आणि 18 पगड जातीचे 12 बलुतेदार मावळ्यांना एकत्रित करून त्यावेळी अशक्यप्राय वाटणारी गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्य करून दाखवली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हेतू शुद्ध होता, त्यांची भावना प्रामाणिक होती. मनात आलं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी भोसल्यांचं राज्य निर्माण केलं असतं, शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण केलं असतं. औरंगजेबाच्या राज्याला मोगलाई म्हणून ओळखले जात होतं. आदिलशहाच्या राज्यकारभाराला आदिलशाही, निजामशहाला निजामशाही, कुतुबशाही, अगदी पेशवाई अशा पद्धतीने वेगवेगळी राज्य ओळखली जात होते. आज देशात कोणाचं सरकार आहे? पण आपण म्हणतो कुणाचं राज्य आहे? मोदीचं राज्य आहे म्हणतो. पण एकमेव या जगाच्या पाठीवर असा व्यक्ती होऊन गेलाय की छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं आणि हे रयतेचं राज्य परत एकदा आणण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. संभाजी आरमार कुणाची संघटना आहे? तर श्रीखंड डांगेची संघटना आहे असं कुणीच म्हणलं नाही पाहिजे. तर संभाजी आरमार ही सर्वसामान्य माणसाची संघटना आहे. संभाजी आरमार ही छत्रपतींच्या मावळ्यांची संघटना आहे. संभाजी आरमार ही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या मर्दांची फौज आहे. संभाजी आरमार ही कुणाच्याही बापाला न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शेवटच्या टोकापर्यंत नेणारी संघटना आहे. ही ओळख आम्ही आमच्या प्रामाणिक प्रयत्नानं निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय आणि तेच काम तुम्हाला या मंद्रुप भागामध्ये करायचं आहे. उद्याच्या काळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने काम करा, म्हणजे हे सगळं काम करत असताना तुम्ही तुमचे कामधंदे सोडून हे करू नका, तर तुमचा पहिला व्यवसाय उद्योग सांभाळा. आपल्या कुटुंबातील तुमचे आई वडील असतील, बायको असेल, कोण भाऊ असेल, या सगळ्यांना पहिल्यांदा अभिमान वाटेल की माझा मुलगा चांगल्या संघटनेमध्ये काम करतोय. अशा पद्धतीने पहिल्यांदा घराची काळजी घ्या आणि त्यानंतर तुम्ही आपल्या परिसराचा, गावाचा, आपल्या मित्र परिवाराचा विकास करण्यासाठी झटा. कारण आपण जर घरामध्ये अपयशी ठरलो तर समाजात किती जरी मोठं झालं तर त्याला उपयोग नाही. त्यामुळे आधी घर सांभाळा आणि एकदा घरामध्ये आपण यशस्वी झाले की निश्चितपणे तुम्ही समाजामध्ये देखील यशस्वी होणार याची मला खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं संघटन मजबूत उभं करा की या भागामधील कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, निवडणूक असू द्या, संभाजी आरमारच्या या शाखेला विश्वासात घेतल्याशिवाय यश मिळणारच नाही. अशा पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून उभं राहील अशी मला खात्री आहे. कारण तुम्ही सगळे चांगले सुशिक्षित कार्यकर्ते आहात, प्रामाणिक आहात, तुमची धडपड प्रामाणिक आहे. तुमच्या या प्रामाणिक धडपडीला सहकार्य करण्याची, साथ देण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये आमचे. तुम्ही निर्भयपणे, निर्धास्तपणे या मंद्रुप भागातील कुठल्याही विकासाच्या विषयाला हात घाला, तो विषय तडीस नेण्यासाठी आपण अगदी मुंबईपर्यंत भांडू, पण या भागातील सर्वसामान्य माणसांचं, शेतकऱ्यांचं भलं ज्यामध्ये असेल, मग त्या भागातील MIDCचा विषय असू द्या, तुमचे बाकी काही शेतकऱ्यांचे विषय असू द्या, तुम्हाला वाटत असेल की मंद्रुप भागामध्ये MIDC झाली तर आपल्या भागाचा विकास होणार आहे, आपल्या भागातील युवकांना रोजगार मिळणार आहे, तर ही MIDC होण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. पण ही MIDC होत असताना शेतकऱ्यांना देखील विश्वासात घेणं तेवढंच गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा योग्य आणि रास्त मोबदला मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कारण शेतकरी समाधानी झाला तरच पुढचं सगळं व्यवस्थितपणे पार पडणार आहे. त्यामुळे या मंद्रुप भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं काम प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचं बलिदान या भागातील प्रत्येक तरुण कार्यकर्त्याच्या मेंदूमध्ये फिट बसवा.